या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
महाराष्ट्र सरकारच्या खाते वाटपावेळी सगळ्यांचा डोळा गृह खात्याकडे लागून राहिलेला असतो. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठच गृह खात्यावर डोळा असणारे चंद्रकांत पाटील हे आता तिसऱ्या नंबरवर आलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्यांनी आता तसं आपल्या भाषणातून सांगितलं देखील आहे की फक्त गृह खातच माझ्याकडे यायचं राहिलं आहे. पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. महाराष्ट्रात सत्ता कुणाचीही असली तरी सर्वाधिक चर्चा ही गृह खात्याची होते. याच खात्यानं आजपर्यंत सहा वेळी उपमुख्यमंत्री राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार एवढंच नव्हे, महायुती सरकारच्या गेल्या टर्ममध्ये मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेनाही हुलकावणी दिली आहे. गेली दहा वर्षे त्यात महाविकास आघाडी सरकारचे अडीच वर्षे सोडले तर हे गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी स्वतःकडेच ठेवलं आहे. पण आता त्यांच्याकडे असलेल्या गृह खात्याची भुरळ ही राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या दोन्ही पक्षांच्या नाही तर त्यांच्याच भाजपमध्ये मंत्री असलेल्या चंद्रकांत पाटलांना पडल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपाचे नेते तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गृहमंत्री पदाबाबत काही दिवसांपूर्वी मोठे विधान केले. त्यामुळे पुन्हा एकदा गृह खात्याची चर्चा सुरू आहे असं म्हणायला काही हरकत नाही. विधानसभा निवडणुकीतील प्रचंड यशानंतर महायुतीत गृह खात्यावरून पडद्यामागं बरंच नाट्य घडलं. या खात्यावरूनच महायुती सरकारचा शपथविधी सोहळाही लांबणीवर पडल्याची चर्चा होती. महाविकास आघाडी सरकार पाडून भाजपसोबत सत्ता स्थापन केल्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत एकनाथ शिंदेना बसवत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. मात्र महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये मुख्यमंत्रीपद नाकारल्यानंतर एकनाथ शिंदे हे याच गृह खात्यासाठी ते प्रचंड आग्रही होते. मात्र त्यांची ही मागणी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं फेटाळून लावली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा गृह खातं आपल्याकडे ठेवण्यात यश आलं. महायुती सरकारमधील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी तासगावमधील एका कार्यक्रमात बोलताना महाराष्ट्रात माझं फक्त गृह खातंच राहिलं आहे, बाकी सगळी खाती माझी झाली असं विधान करून महायुतीत पुन्हा एकदा गृह खातं चर्चेत आणलं. त्यामुळे अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यानंतर आता भाजपच्या चंद्रकांत पाटलांचीही गृह खात्याची अपेक्षा असलेल्या नेत्यांच्या यादीत समावेश झाला आहे.
मी राज्य मंत्रिमंडळात अनेक महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आता केवळ गृह खात्याचा पदभार हाती येणे बाकी उरले असल्याचं पाटील यांनी बोलून दाखवले. सध्या राज्याचे गृह खाते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याने मंत्री पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय क्षेत्रात लगेच उलटसुलट चर्चेंना उधाण आले. तसेच चंद्रकांत पाटलांचं पोटातलं ओठावर आल्याचंही बोललं जाते. महायुती सरकारमध्ये सामील होण्याआधीच काही दिवस तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवारांनीही आपल्याला आजपर्यंत गृहखातं मिळालं नसल्याची खंत व्यक्त केली. राष्ट्रवादीकडून जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ हे नेते गृहमंत्रीपद विराजमान झाले. मात्र मला गृहमंत्रीपद मिळालं नाही असं सूचक विधान अजित पवार यांनी केले. तसेच महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतरही अजित पवारांनी एकदा सभागृहात उपमुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस विधानसभेत बोलताना थांबवत गृह खात्याची खंत व्यक्त केली होती. ओळीने आमचे तीन नेते गृहमंत्री झाले, पण मलाच गृहमंत्रीपद मिळालं नाही असं ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनंतर दुसऱ्या नंबरचं खातं हे गृह खातं समजलं जातं. मात्र विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार हे जवळपास निश्चित झालं होतं. तर यापूर्वीच गृह खातं फडणवीसांनी स्वतःकडे ठेवले. त्यामुळे गृह खातं सोडण्यास भाजप तयार नाही. तर फडणवीसांनी गृह खातं स्वतःकडे ठेवल्यास अर्थ खातं अजित पवार यांच्याकडे गेल्यानं अजित पवार नंबर दोनचे नेते होणार होते. त्यामुळे शिवसेना गृह खात्यासाठी आग्रही होते.